जय भीम, जय संविधान. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. त्यांच्या जयंतीनिमित्त मी एक छोटंसं गाणं सादर करत आहे. माझी सावित्रीबाई नसती, असती गुरांचा शेणकुड काढीत. माझी सावित्रीबाई नसती, असती गुरांचा शेणकुड काढीत. वकील डॉक्टर झाली मिनिस्टर, वकील डॉक्टर झाली मिनिस्टर. फिरायला गेलीस गाडीत, फिरायला गेलीस गाडीत. माझी सावित्रीबाई नसती, असती गुरांचा शेणकुड काढीत. माझी सावित्रीबाई नसती, असती गुरांचा शेणकुड काढीत. अधिकाराने फिरती आज, पुरुषावर जडी आवाज. सरकारी कामाला जाई, अंगावरती सोन्याचा साज. टिपटॉप राहते कामाला जाते, टिपटॉप राहते कामाला जाते. रोजच नवीन साडीत, रोजच नवीन साडीत. माझी सावित्रीबाई नसती, असती गुरांचं शेणकुड काढीत. माझी सावित्रीबाई नसती, असती गुरांचं शेणकुड काढीत. लई होता तो बिकट काळ, होती डोईंसी धुरांचं जाळ. चुल फुकता फुकता जाई, दर दिसाची तुझी सकाळ. गेला तो काळ, गेली ती वेळ, गेला तो काळ, गेली ती वेळ. माझी सावित्रीबाई नसती, असती गुरांचं शेणकुड काढीत. माझी सावित्रीबाई नसती, असती गुरांचं शेणकुड काढीत. धन्यवाद.